निस्वार्थ रुग्णाच्या परिवाराकडून महिला दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर. कस्तुराई बहुउद्देशीय संस्था शेगाव, युवा विकास बहुउद्देशीय संस्था अमरावती व निस्वार्थ रुग्णसेवक परिवार महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून लावण्या योगा क्लासेसच्या महिला तर्फे भव्य रक्तदान शिबिर दिनांक 6 मार्च 2025 रोजी लावण्या योगा हॉल, मानेनगर, शेगाव येथे संपन्न झाले. कार्यक्रमच्या अध्यक्ष सौ ऋतुजा पारखे मॅडम, नायब तहसीलदार शेगाव व या शिबिरमध्ये 16 महिला व 14 पुरुष अशा एकूण 30 रक्तदात्यांनी रक्तदान केले. संस्थेच्या वतीने रक्तदात्यांना प्रमाणपत्र व निस्वार्थ परिवार या संस्थेचे फोटो फ्रेम भेट देण्यात आली. निस्वार्थ रुग्णसेवा परिवार महाराष्ट्र राज्य यांनी थैलेसमिया या आजाराने ग्रस्त असलेल्या प्रांजली गणेश पायघन या 13 वर्ष छोट्या मुलीला दत्तक घेऊन सर्वांसमोर आदर्श निर्माण केला. तसेच इथे आरोग्य शिबिर पण घेण्यात आले. या शिबिरामध्ये रुपाली ठाकरे, प्रगती अमझरे यांनी शिबिर घेतले. त्या शिबिरामध्ये 45 महिलांनी सहभाग घेतला व शिबिरकरिता संपूर्ण महिला वर्गाने भरभरून सहकार्य दिले. निस्वार्थ रुग्णसेवा परिवार व युवा विकास कस्तुराई बहुउद्देशीय संस्था या संस्थेतील सर्व पदाधिकाऱ्यांचे तसेच महिला वर्गांचे, साई जीवन रक्तपेढी आणि आपल्या परिवारातील सर्व सदस्य आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ कल्पना पटवर्धन व आभार प्रदर्शन सौ कालिंदी असंबे यांनी केले.